बेरीज कृती क्रमांक 3, जोडीने उड्या मारून मोजणी करून. 8 अधिक 3. चला उड्या मारून बेरीज करूया.
हा गौरी, 8 उड्या मार बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
शाबास. मयुरी, आता तू 3 उड्या मार.
1, 3, 3.
हा, आता दोघांच्या मिळून किती होतात बरं उड्या? दोघांनी मिळून मोजायचे आहे. तिकडच्या डब्यात जायचो आता. हा, तू मार आता गौरी, मार ना, 8 उड्या मार ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
तुझ्या मिळव आता तिच्या पुढे, 8च्या पुढे मोजून.
9, 10, 11.
म्हणजे 8 आणि 3 किती होतात मग?
11.
7 अधिक 3 बेरीज उड्यांच्या साहाय्याने.
उड्या मार बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
शाबास. तू 3 उड्या मार बरं सुमित.
1, 2, 3.
आता त्या दोघांनी मारलेल्या उड्या एकत्र मोजायच्या आहे. मोज कुणाल तू तुझ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
तू मोज आता. हा.
8, 9, 10.
मग समजला का तुम्हाला? 7 आणि 3 किती होतात?
10, 10.
दोघांचे मिळून किती होतात?
10.
तनुष, 5 उड्या मार बरं. मोठ्याने बोलायचं. हा, मार.
1, 2, 3, 4, 5.
शाबास. आता प्रियंका, तू 3 उड्या मार.
1, 2, 3.
शाबास. तू 5 मारल्या आणि तू 3 मारल्या. आता दोघांच्या मिळून एकत्र मोजायच्या आपल्याला उड्या. हा, 5 आणि 3 किती होतात ते बघायचंय आपल्याला. तनू, मोजतो आता तुझ्या उड्या.
1, 2, 3, 4, 5.
आता तुझ्या उड्या त्याच्यात मिळव. हा, मोज.
6, 7, 8.
शाबास. म्हणजे 5 आणि 3 एकत्र केले की किती होतात मग? किती होतात? शाबास.
Thank you for watching my video.